या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात वोतेच्या जयघोषात श्री संत गजानन महाराजांच्या 148व्या प्रकट दिनानिमित्त सोरेगाव येथील श्री गजानन मंदिरात दर्शनासाठी सोलापूरसह दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट आणि मोहोळ इथून हजारो भाविकांनी गर्दी केली. श्रींच्या दर्शनासाठी रांगांची सोय करण्यात आली होती. खाजगी वाहनासह सोरेगाव मार्गे ये जा करणाऱ्या महापालिका परिवहन बसेस मंदिरामार्गे वळवण्यात आल्या होत्या. प्रकट दिनाच्या निमित्तानं श्री गजानन महाराज शेगाव सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गेल्या 3 दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दररोज सकाळी 6 ते 7 मंगलवाद्य, काकड आरती, भूपाळी, 9 ते 10 श्रींच्या पादुकास दुग्धाभिषेक आणि रुद्रपूजा, 10 ते 12 वाजेपर्यंत सामूहिक गजानन विजय ग्रंथाचं पारायण, सायंकाळी डॉक्टर संध्या जोशी आणि त्यांच्या शिष्य गणांसमवेत, तर बुधवारी दीपक कलढोणे यांच्या भक्तिगीतं शास्त्रीय गायनाच्या कार्यक्रमास रसिकांनी भरभरून दाद दिली. रविवारी प्रकट दिनाच्या निमित्तानं मंडळाच्या विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करण्यात आला. संस्कार भारतीमार्फत सुंदर रंगावली साकारण्यात आली होती. या रंगावलीनं भाविकांचं लक्ष वेधलेलं होतं. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण झालं. दुपारी 12 वाजता गुलाल कार्यक्रम झाला. त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे, उपाध्यक्ष विजयकुमार, कार्यवाह गुरुलिंग कन्नूरकर, सहकोषाध्यक्ष नारायण जोशींसह सर्व संचालक आणि भक्तगणांच्या समवेत महाआरती करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता श्रींच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. मंडळामार्फत भक्तांसाठी 20,000 मोतीचूर लाडू आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभरात 15,000पेक्षा अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवला. दमाणी रक्त संकलन केंद्रामार्फत सहकार्य करण्यात आलं. यामध्ये भाविकांची सर्वाधिक संख्या होती. मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्रकट दिनाच्या सोहळ्यासाठी मंडळाचे विश्वस्त नितीश पाखरे, प्रफुल्ल सिंगी, यश पाटील, संदीप कन्नूरकर, राजीव घाटे, महेश अक्कलकोटे, वेदांत कन्नूरकर, संस्कार कन्नूरकर, भंडारी, विशाल बागल, गोपाळ मेटकर, शिवशंकर कद्दलगी हे पुण्याहून उपस्थित होते. मंडळाचे व्यवस्थापक सिद्धेश्वर कुर्ले, रमेश भंडारे, तन्नू शेख, श्रीकांत टेंगील यांच्यासह 50 स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले.
जयप्रकाश शांताराम पाखरे. सध्या मी गजानन महाराज मंडळाचा अध्यक्ष आहे. हे आमचे सचिव
कन्नूरकरजी.
कन्नूरकर. हां, हे नारायण जोशी आमचे ट्रस्टी आहेत.
आज गजानन महाराजांचा प्रकट दिन संपन्न होतो आहे. तर सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत, वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत आणि
10,000 लोक दर्शन घेऊन गेले सर. 10,000 लोक दर्शन घेऊन गेले.
आणि आत्तापर्यंत सकाळी, दुपारी काकड आरती, त्याच्यानंतर 10 ते 12 3 दिवस पारायण चालू होतं. आज पारायणाची सांगता झाली. गजानन महाराजांची 21 अध्यायाची पोथी आहे, त्याचं पारायण पूर्ण झालं.
नारायण जोशी, या गजानन महाराज संस्थेचा मी ट्रस्टी आहे आणि सकाळपासून कमीत कमी 10,000 लोकांचं दर्शन घेतलं असेल. सकाळी 7ला दर्शन चालू झालं ते रात्री 10 वाजेपर्यंत दर्शन असतं. आता महाप्रसाद चालू आहे. महाप्रसाद देखील 5,000 लोकांनी आता घेतलेला आहे. त्यामुळे कोणी राहिला असेल तर प्रसादाला जावं.